एक पाय रोवायचा असेल तर ते रायबरेलीतनं सुरुवात करावी असं जर एखाद्या पक्षाने म्हणजे काँग्रेसने ठरवलं असेल तर त्यात तो काही चर्चेचा मुद्दा होऊ शकत नाही. प्रश्न एवढाच आहे की त्याचा इम्पॅक्ट काय झाला तो आपण बघूया. त्याचा इम्पॅक्ट असा झाला की आज युपीमध्ये नाही, प्रश्नाचे उत्तरं टाळत नाही आहे.
नाही सर, तुम्ही प्रश्नाचं उत्तर टाळताय. ठीक आहे, आम्ही विचारतोय अमेठीमधून का नाही, हरकत नाही, तुमचंही काही
आता प्रश्न एवढाच आहे, जेव्हा अमेठीतनं त्यांनी नाही सांगितलं, अमेठीत तेव्हा तीही चर्चा होती, तीही चर्चा तशीच होती ना अमेठीची की अमेठीतनं काय झालं आता.
तीन पिढ्या रायबरेली काँग्रेसचाच आहे, सुरुवात कशी होईल तिथनं? नाही नाही, रायबरेलीतनं सुरुवात कशी होईल? तीन पिढ्या रायबरेली त्यांच्याकडेच आहे हो.
अरे पण मग प्रश्नच कशाला, मग प्रश्नच काय आहे, मग प्रश्नच काय आहे?
तो सुरक्षित मतदारसंघ आहे, सुरुवात कसली? दोन्हीकडे लढायची गरज का भासली हा मूळ प्रश्न आहे.
नाही नाही, मूळ प्रश्न
काय होतं, एखाद्या मोठ्या
ठीक आहे,
दोन्हीकडे का गरज भासली हा मूळ प्रश्न आहे.
नाही नाही, मग ते कळेल ना आता तुम्हाला. ही रणनीतीचा भाग आहे, हा रणनीतीचा भाग आहे.
तुम्हाला माहीत नाही आहे का? रणनीती आहे, बरं.
ठीक.
एखाद्या मोठ्या नेत्याची ध्यानधारणा जशी चर्चेचा विषय होऊ शकते, तसं अमेठी सोडून रायबरेलीला का गेले ही चर्चा होऊ शकतेच. युवराजजी, आपण पत्रकार आहात, त्यामुळे आपण कार्यकर्ता म्हणून बोलता नाही, आमचे हे अधिकार मान्य कराल. मला एकच टिप्पणी करायची आहे, मला जरा बोलू द्याल.
नाही, अधिकार मान्यच नाही.
मला एकच टिप्पणी करायची आहे की 90 मार्क मिळवून मी निवडून येईन असं म्हणणारा विद्यार्थी इथे 60 मार्क निवडून आलेला आहे घेऊन, पण त्यांनी 60 गुण नक्की घेतलेले आहेत. आज भारतीय मतदारांनी अशा प्रकारचा निकाल दिलेला आहे की भारतीय जनता पक्षाच्या विजयात पराभव आहे आणि काँग्रेसला जरी विजय मिळाला असला तरी ते सत्तेपर्यंत न जात असल्यामुळे तो एका रीतीने पराभव आहे. भारताचं समूह मन साधारण असंच आहे.